काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या 57 व्या वाढदिवसाच्या निमित्ताने जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या 57 व्या वाढदिवसानिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी व काँग्रेस सेवा दलाच्या वतीने प्रदेश काँग्रेसचे सचिव रहीम अट्टीवाले यांच्या विशेष सहकार्याने बेघर निवारा केंद्र येथे जीवनावश्यक वस्तूचे वाटप तसेच वेलणकर मुलींचे वसतिगृह येथे तेथील मुलींना खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष प्रा. डॉ. सिकंदर जमादार यांचे हस्ते प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस नंदकुमार कुंभार, सेवा दलाचे शहर जिल्हाध्यक्ष पैलवान प्रकाश जगताप यांच्या हस्ते नंदकुमार शेळके व सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांच्या हस्ते प्रदेश सचिव रहीम अटीवाले यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रा. डॉ. सिकंदर जमादार यांनी प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धनजी सपकाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा जो कार्यक्रम घेतला आहे तो अत्यंत स्तुत्य असून त्यानिमित्ताने प्रदेश काँग्रेस कमिटीच्या कार्यकारिणीमध्ये प्रदेश सरचिटणीस व प्रदेश सचिव यांच्या निवडी झाल्याबद्दल त्यांचाही आपण सन्मान केला या अत्यंत प्रशंसनीय आहे. त्यांना दिलेल्या संधीचा वापर काँग्रेस पक्ष वाढीसाठी त्यांनी करून सांगली जिल्ह्यातील काँग्रेस बळकट करावी असे सांगितले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक पैगंबर शेख, प्रदेश सेवादल संघटक व आभार शहर जिल्ह्याचे सचिव मौलाली वंट मोरे यांनी मानले. यावेळी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष शिवाजी मोहिते, माजी सभापती सदाशिव खाडे, माजी नगरसेवक मयूरशेठ पाटील, माजी सभापती राजेश नाईक, माजी नगरसेवक तौफिक शिकलगार, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, विश्वास यादव, याकूब मणेर, मुस्तफा मुजावर, सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते, विजयराव आवळे, नामदेव पठाडे, विठ्ठलराव काळे, प्रमोद आवळे, प्रथमेश शेटे, आप्पा पाटणकर इत्यादी बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.